श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, बरे झाले तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. बरेचदा असे म्हटले जाते की समजूतदार व्यक्ती तीच असते जी बोलण्यापेक्षा ऐकण्यावर अधिक विश्वास ठेवते. मौन राहणे ही एक कला आणि खरे मानले तर हे ऐकायला आणि वाचायला जितके सोपे वाटते तितकेच ते कठीण काम आहे, पण प्रत्येकजण करू शकत नाही. चुकीच्या ठिकाणी गप्प राहण्याचे अनेक मोठे नुकसान होत असतात, पण योग्य ठिकाणी शांत राहण्याचे काही असे फायदे आहेत जे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. शांत राहण्याचे 10 महत्त्वाचे प्रसंग आहेत जिथे शांत राहिल्यास फायदा होतो आणि बोलल्यास नुकसान. जर तुम्ही या 10 प्रसंगामध्ये शांत राहिलात तर तुमच्या जीवनात चमत्कार बदल घडून येईल. जास्त बोलणे किंवा जास्त शांत राहणे दोन्हीही चांगले नाही. जसे जास्त पाऊस किंवा जास्त ऊन दोन्हीही त्रासदायक ठरते, त्याचप्रमाणे अनावश्यक बोलण्यानेही खूप मोठे नुकसान होते. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वत्र गोंगाट आणि धावपळ आहे, ज्यामुळे मनात ताण निर्माण होणे स्वाभाविक. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर त्यामुळे तुमचा ताण निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते. त्यामुळे तुमचे मन शांत होते, राग नियंत्रणात राहते आणि ताण वाढणाऱ्या हार्मोन्सची पातळी घटते. कधी शांत राहावे, कधी बोलावे. तथ्यांशिवाय बोलू नये. जर तुमच्याकडे कोणतेही ठोस माहिती किंवा तथ्य नसेल तर तिथे शांत राहणेच योग्य. शांत बसल्याने मनात नवीन पेशी तयार होतात आणि ज्ञानाची वाढ होते. जिथे तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण ज्ञान असेल तिथेच बोलणे फायदेशीर आहे. जर तुम्ही तथ्यांशिवाय किंवा उगाचच बोललात तर तुमची चेष्टा होऊ शकते. अपुरी माहिती असताना बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांचा तुमच्यावरील विश्वासही उडू लागेल. ज्यामुळे जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय बोलू नये हे माहीत नसेल तर तिथे तुम्ही शांत राहा. काही लोक असे असतात जे प्रत्येक ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवू लागतात. त्यांना काय बोलावे हे माहीत नसतानाही ते बोलत राहतात आणि नंतर लोक त्यांच्या जाण्यानंतर त्यांची चेष्टा करतात. जोपर्यंत तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल चांगले माहीत नसेल तोपर्यंत तिथे शांत राहणे अगदी शहाणपणाचे आहे. होय मित्रांनो, शब्दांनी कोणालाही दुखवायचं नाही. जर तुमचे शब्द कोणाला मानसिक त्रास देत असतील तर तिथे शांत राहा. कमकुवत व्यक्तीबद्दल काहीही बोलू नका. तुम्ही मोठे होऊ शकत नाही. तुम्ही एखाद्या कमकुवत व्यक्तीला साथ दिल्याने मोठे व्हाल. काही वेळा काही लोक आपल्यापेक्षा लहान व्यक्तीला वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती कदाचित तुम्हाला काही बोलणार नाही, पण तुम्ही त्यांच्या नजरेतून खाली उतरत जाल. भविष्यात जर ती व्यक्ती पदाने तुमच्यापेक्षा मोठी झाली तर आज तुमचे त्यांच्याशी जे वर्तन आहे तेच ते तुमच्याशी भविष्यात करतील.
तुम्ही कोणालाही कमी लेखून मोठे होऊ शकत नाही. मोठे व्हायचं असेल तर आपल्यापेक्षा लहान लोकांचा आदर करायला शिका आणि मोठ्यांचाही सन्मान करा. काही लोकांना वाटते की जर ते गर्वाने बोलले आणि समोरच्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर ते मोठे होतील, पण ही त्यांची चूक आहे. मोठे होण्याऐवजी तुम्ही त्यांच्या नजरेतून खाली पडून जाल. नेहमी आदरपूर्वक बोला, जेणेकरून तुमचे बोलणे लोकांना आवडेल. बोलताना बंधू, भगिनी, आई वडील, मित्र इत्यादी आदरार्थी शब्दांचा वापर नक्कीच करा, ज्यामुळे तुमचा मान सन्मान वाढेल आणि लोकांच्या नजरेत तुम्ही समजूतदार व्यक्ती बनाल. होय मित्रांनो, क्रोध आणि द्वेष करणाऱ्या लोकांशी जेव्हा तुमच्या एखाद्या जवळचा व्यक्ती तुमच्यावर क्रोध करत असेल किंवा तुमचा अपमान करत असेल तेव्हा तुम्ही शांत राहायला हवे, जेणेकरून समोरच्याचा राग पूर्णपणे शांत झाला तर तो आपोआपच शांत बसेल. पण आपण लगेच त्याला त्याच्या क्रियेला प्रतिक्रिया देतो आणि तिथेच आपण चुकतो. त्यामुळे तिथे शांत राहा. जर तुम्ही योग्य असाल तर माफी मागू नका आणि शांत राहून योग्य वेळेची वाट पहा. त्याला स्वतःला चूक कळल्यावर तो स्वतःच तुमची माफी मागेल. जर तुमचा एखादा जवळचा व्यक्ती तुमच्यावर क्रोध करत असेल आणि तुम्ही त्यावेळी शांत असाल तर हे आदर दर्शवण्याचे लक्षण आहे. त्यामुळे कोणीही लहान किंवा मोठा होत नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तिथून निघून जा किंवा शांत राहा. क्रोध केल्याने तुमचे नाते बिघडेल. राग केल्याने तुम्ही नेहमी क्रोध करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते. ज्याप्रमाणे रागाने मनुष्य स्वतःलाच दुखावतो, त्याचप्रमाणे आपला रागही आपल्या शरीरावर तलवारीप्रमाणे कापत असतो. राग शांततेने संपतो, तर तुम्ही दररोज त्यासाठी ध्यान करा, तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील. तुम्ही दररोज ध्यान करण्याचा सराव करा. यामुळे तुमच्या शरीरातील रागाला प्रोत्साहन देणारे हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहील, ज्यामुळे शरीर रागावर सहज नियंत्रण मिळवेल. दुसरा मार्ग असा आहे की जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा तुम्ही तुमचा राग योग्य आहे की नाही, आपण इथे बोलावे की नाही याचा विचार करा. जेव्हा तुम्ही स्वतः याचे मूल्यांकन करू शकाल तेव्हा तुम्हाला स्वतःलाच कळेल की आपल्याला राग करायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा. हळूहळू वेळेनुसार तुमचे मन शांत होईल. आणि काहीच केल्याने जर तुम्हाला फरक जाणवत नसेल तर तुम्ही ह्या भक्तिमय चॅनलवरचे संदेश तुम्ही ऐका आणि यानेही काही होत नसेल तर सरळ तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या नामाचा जर तुम्ही नामजप केला, नामस्मरण केला तर नक्कीच तुमचा राग शांत होईल. जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा मोजून 10 वेळेस हा मंत्र तुम्ही उच्चारा.
श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. पहा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका आणि आपल्या रागराग करणाऱ्या मित्राला, नातेवाईकाला हा संदेश तुम्ही जरूर शेअर करा. मित्रांनो, जिथे तुमचा एखाद्या मुद्द्याशी संबंध नसेल तिथे तुम्ही शांत राहणे योग्य आहे. कोणत्याही कारणाशिवाय दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोलल्यास ते तुमच्यासाठी हानिकारक. यात फक्त तुमचेच नुकसान. दोन लोकांमध्ये सुरू असलेल्या वादात लगेच आपले मत देऊ नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तुम्ही तिथे जा. जोपर्यंत कोणी तुम्हाला बोलावत नाही तोपर्यंत तुमच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांच्या तुम्ही हस्तक्षेप करू नका. काही लोक उगाचच दुसऱ्यांच्या वादात उडी घेतात, त्यामुळे त्यांचा मान सन्मान आणि प्रतिष्ठेवर लोक बोटं उचलू लागतात आणि तिथे आपली स्वतःची इमेज हाताने आपण कमी करत असतो. ती चूक तुम्ही करू नका. जर तुमच्या शब्दांना समोरच्या कुटुंबाची किंवा मित्रांची प्रतिष्ठा खराब होत असतील तर तुम्ही शांत राहायला हवे. कोणाच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्रांबद्दल वाईट बोलण्याने फक्त तुम्हीच वाईट व्हाल. जी गोष्ट सहज संपवता येते तिला आपल्या शब्दांनी वाढवू नका. ओरडल्याशिवाय बोलण्याचा प्रयत्न करत राहा. जर तुम्ही ओरडल्याशिवाय काही बोलू शकत नसाल तर तुमचे शब्द शांत राहणेच योग्य आहे. कोणावर ओरडल्याने तुमच्या वर्तणुकीबद्दल कळते. जास्त बोलण्याने गोष्टी नेहमीच बिघडतात. काही वेळा काही नाती जास्त मोठ्या आवाजात बोलण्यामुळे तुटतात. त्यामुळे तुमच्या आवाजात गोडवा ठेवा. चेष्टा करतानाही शब्दांचा वापर काळजीपूर्वक करा. जिथे कोणाला शब्दांनी दुखवले जाईल तिथे शांत राहा. जास्त बोलण्याने नेहमीच नुकसान होते. आपल्या शब्दांनी दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवू नका. जर तुमच्या शब्दांनी दुसऱ्याच्या प्रतिष्ठेला ठेच पोहोचत असेल तर तुम्ही तिथे शांत राहा. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या समोर नसेल तेव्हा त्या व्यक्तीबद्दल वाईट शब्द तिसऱ्या व्यक्तीसमोर तुम्ही अजिबातच बोलू नका. याने तुमचीच इज्जत कमी होईल आणि तुमचा मान सन्मान कमी होईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचा दिवस चांगला जावो.